सस्नेह निमंत्रण. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी जागृत श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा साजरा करीत आहोत. तरी या मंगलप्रसंगी सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रम 9 एप्रिल सायंकाळी 6 वाजता भजन, 10 एप्रिल सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत कलश मिरवणूक, 10 एप्रिल रोजी सकाळी 9 ते 12 होम, 10 एप्रिल दुपारी 12 वाजता आरती व पाळणा, 10 एप्रिल दुपारी 12 नंतर महाप्रसाद, 10 एप्रिल दुपारी 4 ते सायंकाळी 8 पर्यंत भजन, 10 एप्रिल सायंकाळी 7 वाजता लक्ष दीपोत्सव व आरती. कार्यक्रम स्थळ स्वामी समर्थ मंदिर, समर्थनगर, जुळे, Solapur. आपले विनीत सौ वैशाली चंद्रकांत शहापुरे, श्री चंद्रकांत शहापुरे, श्री युवराज भैया राठोड.